उबाठाला एक वर्ष देण्याच्या संदर्भामध्ये आमची चर्चा सुरू असताना मग जेव्हा मी मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भातली माहिती दिली तेव्हा मुख्यमंत्री महोदय असं मला म्हणाले, एक वर्षाच्या ऐवजी आवश्यकता असेल तर सव्वा वर्ष द्या, पण महापौर हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे.
ठाकरेंच्या शिवसेनेला एक ऐवजी सव्वा वर्ष महापौरपद द्या, Devendra Fadnavis आंनी पडद्यामागे असं का सांगितलं? चंद्रपुरात सत्ता स्थापनेमागची इनसाइड स्टोरी नेमकी काय? सुधीर मुनगंटीवारांनी नेमकी काय माहिती दिली, सगळं जाणून घेऊ. अनेक नाट्यमय घडामोडी आणि वादविवादांमुळे Chandrapur Mahanagarpalika चर्चेत आली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मदतीनं Chandrapur महानगरपालिकेमध्ये अखेर भाजपचा महापौर विराजमान झाला. महापौर पदाच्या निवडणुकी दिवशी उद्धव ठाकरेंची सेना आणि भाजप यांच्यामध्ये महापौर पदावरून तडजोड झाली. प्रत्येकी सव्वा वर्षासाठी महापौरपद निवडण्याचा फॉर्म्युला यावेळी निश्चित झाला. या फॉर्म्युलानुसार पहिल्या सव्वा वर्षासाठी भाजपच्या संगीता खांडेकर यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. तसंच उपमहापौरपद उद्धव सेनेला देण्यात आलंय. दरम्यान दुसरीकडे काँग्रेसकडून उद्धव सेनेला सोबत घेण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न सुरू होते. मात्र महापौर पदावरून ठाम असलेल्या उद्धव सेनेनं मंगळवारी आमदार किशोर जोरगेवार यांच्या समक्ष झालेल्या बैठकीत अखेर महापौर पद स्वीकारत भाजपसोबत सत्ता समझोत्याला हिरवा कंदील दिला. दरम्यान या सत्ता स्थापनेमागची इनसाइड स्टोरी नेमकी काय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी शेवटच्या क्षणी असं काय सांगितलं, पडद्यामागे नेमकं काय घडलं, हे सगळं सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलंय.
भाऊ, Chandrapur च्या सत्तेचे खरे किंग मेकर तुम्ही आहे, चर्चा आहे. तुम्ही बाहेर असले तरी काल सगळी सूत्र तुम्ही हलवली आणि भाजपची सत्ता आली. काय इनसाइड स्टोरी काय? खाली गेलं, खाली.
Chandrapur महानगरपालिका जिंकणं आणि महापौर आणणं ही जनतेची ही इच्छा होती, जनतेची आकांक्षा होती. पण मधात आमचे सतरा एबी फॉर्म हे चोरी गेल्याने आम्हाला पूर्ण बहुमत प्राप्त झालं नव्हतं. काँग्रेसला सुद्धा पूर्ण बहुमत प्राप्त झालं नव्हतं, स्पष्ट बहुमत प्राप्त झालं नव्हतं, पण आमच्यापेक्षा थोड्या जास्त जागा त्यांच्या होत्या. ज्या Chandrapur च्या जनतेने पार्टीवर आमच्यावर भरभरून प्रेम केलं, महापौर आणणं गरजेचं होतं आणि माननीय Devendra Fadnavis साहेबांनी, माननीय बावनकुळे साहेबांनी ही जबाबदारी मला दिली आणि सांगितलं की महापौर तुमच्या पसंतीचा आम्ही देतो आहे, तुम्ही ज्यांचं नाव सांगाल त्या नावावर प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तुम्हाला पत्र देतील, पण निवडून आणण्यासाठी मात्र तुम्हाला पूर्ण शक्तीपणाला लावावी लागेल. आणि नंतर आमच्या जुन्या सहकारी ऑटो चालक असणाऱ्या राजेंद्र खांडेकर यांच्या पत्नी, ज्या अनेक वर्षापासून माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्यांच्या महापौर पदासाठी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी पत्र दिलं की महापौराचे कॅन्डिडेट.
नंतरही आमच्याच पक्षाच्या एका नेत्यांनी सारिका संदूरकर यांचं नाव प्रदेशाकडून आलं नसतानाही त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. प्रश्न उपस्थित झाला होता, वातावरण संशयास्पद झालं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश अध्यक्षांनी दिलेल्या नावाव्यतिरिक्त दुसऱ्या एका नगरसेविका उमेदवाराचं आवेदनपत्र भरलं गेलं आणि एक शंकास्पद वातावरणाने आम्हाला थोडी चिंता होती. पण त्यानंतर सारी दोन दिवस तीन दिवस या संदर्भामध्ये इतर नगरसेवक, अपक्ष नगरसेवक, उबाठाचे नेते संदीप गिरे, प्रशांत दानव, श्री नंदू नागरकरजी यांच्याशी सातत्याने या संदर्भातील चर्चा होती आणि चर्चेचा सूर होता की आपल्या सर्वांना Chandrapur चं देणं लागतं. Chandrapur च्या विकासाला जर भारतीय जनता पार्टीचा महापौर नसेल तर केंद्रातला राज्यातला निधी आणण्यामध्ये अनंत अनंत अडचणी येतात. आपलं शहर महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर आहे आणि शेवटच्या टोकावर असणारी या शहराचं महत्व आहे. महाराष्ट्राचं वर्णन चांद्यापासून बांद्यापर्यंत केलं जातं. चांद्याविना महाराष्ट्रामध्ये आपण कधीही कल्पना करू शकत नाही आणि म्हणून इथं आपला महापौर उपमहापौर असणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने मग त्यांनीही सकारात्मक सहभाग दिला. लाख बुरा चाहे तो क्या होता है असाच आपण अनुभवलं. काही लोकांना वाटत होतं की भाजपचा महापौर होऊ नये, पण जनतेच्या विकासासाठी हा मला वाटतं की आम्हाला इतर पक्षीय नेत्यांनी सहकार्य केलं, महापौर उपमहापौर झाला आणि त्या नेत्यांना सुद्धा आम्ही विश्वास दिला की आम्ही विकासासाठी कुठेही कमी पडणार नाही, पूर्ण शक्तीने विकास करू.
हो. भाऊ, मुख्यमंत्री भाऊ मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा झाल्याची माहिती या संदर्भात होती, काय सांगणार?
नाही, मला याची काहीही माहिती नाही, कारण देवेंद्रजींनी अशी चर्चा झाल्याचं कधीही सांगितलं नाही आणि देवेंद्रजी उद्धव साहेबांशी बोलतात असं कधीही मला सांगण्यात आलेलं नाही.
आता भाजपचा महापौर झालेला आहे, अं, ते गूढ उघडून टाका, तिथे एबी फॉर्म कोणी चोरले होते?
नाही, ते तर पक्ष आता त्याची चौकशी करताय. पक्षाच्या चौकशीनंतर दोन गोष्टीची चौकशी होणं गरजेचं आहे. ज्या कोर कमिटीमध्ये या बैठकीमध्ये हे विषय होतील, एक तर या संदर्भातले एबी फॉर्म तीन तीन चार चार देणं, काही प्रभागामध्ये तीन तीन चार चार एबी फॉर्म दिले आणि एबी फॉर्मची ज्या पद्धतीने या ठिकाणी बदल झाले, पक्षाच्या बैठकीमध्ये निश्चितपणे याची चौकशी होईल आणि दुसऱ्या एका विषयाची चौकशी होईल की माननीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणांनी माननीय देवेंद्रजीच्या अनुमतीने, बावनकुळे साहेबांच्या अनुमतीने संगीताताई खांडेकर यांचं नाव लेखी पत्र दिल्यावर पक्षामध्ये हे अनुशासन कधीही असू शकत नाही की एका आमच्याच पक्षाच्या नेत्यांनी सारिकाताई संदूरकर यांना भरीस घातलं. म्हणजे उद्या त्यांनी पक्षाचं अनुशासन हीनता करायची आणि कारण काय द्यायचं, तर पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला तर काय? मग तोच नियम त्यांच्या गटाचे उपमहापौर होते, त्यांचं नाव आलं तर तो नियम तिथेही लागायला पाहिजे होता, मग तिथेही दुसरा फॉर्म भरायला पाहिजे होता, पण असं झालं नाही.
तुम्ही हे सीएम
तुमचा अंगुली निर्देश किशोर जोरगेवारांकडे आहे का? तुमचा अंगुली निर्देश किशोर जोरगेवारांकडे आहे का?
ऐसा है, समझने वाले को इशारा काफी है, जनता समझ गई और पत्रकार नहीं समझे तो यार कैसा होगा.
हो, हे सगळं सगळं ऑपरेशन तुम्ही घडून आणलं, याची माहिती maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना तुम्ही दिली होती का? चर्चा काही झाली होती का?
मी स्वतः माननीय कोठेकर साहेबांची दिवसातून चारदा चर्चा करायचो, बावनकुळे साहेबांशी चर्चा करायचो आणि मुख्यमंत्री महोदयांची अनुमती घेतली. जेव्हा उबाठाला एक वर्ष देण्याच्या संदर्भामध्ये आमची चर्चा सुरू असताना मग जेव्हा मी मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भातली माहिती दिली तेव्हा मुख्यमंत्री महोदय असं मला म्हणाले की एक वर्षाच्या ऐवजी आवश्यकता असेल तर सव्वा वर्ष द्या, पण महापौर हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पहिला महापौर दुसऱ्यांना देता येणार नाही, पण एक वर्षाच्या ऐवजी सव्वा वर्ष तुम्हाला देता येईल, पावणे चार वर्ष मात्र भारतीय जनता पार्टीचा महापौर.
भाऊजी, चर्चा झाली होती मुख्यमंत्र्यांसमोर, तुम्ही गटनेता जो आहे तो जोरगेवारांनी मागितला आणि महापौर पदाचा उमेदवार हा तुमच्या गटाचा मागितला होता, काय सांगणार?
नाही, मी माझ्या गटाचा महापौर पदाचा उमेदवार मागितला नव्हता. जेव्हा पक्षांनी मला विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, मी सांगितलं मला काही नाही, मला पक्षाचा कार्यकर्ता पाहिजे, पक्षात जो सेवा करतो, पक्षाचा निष्ठावान आहे त्याला संधी दिली पाहिजे एवढं मला वाटतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा जोरगेवार साहेबांनी गटनेता त्यांचाच पाहिजे असा आग्रह केला. मी मुख्यमंत्री महोदयांना असं म्हणालो आणि कोठेकर साहेबांनाही म्हणालो, ठीक आहे, त्यांची इच्छा गटनेत्याची आहे तर गटनेता देऊन टाका, महापौर आमचा द्या. कारण तेव्हा मला माहिती आहे की महापौर घेण्यासाठी कोणी कबूल यासाठी नव्हतं, तेव्हा महापौर येईल याच्यावर विश्वास नव्हता. आणि जेव्हा आता महापौर झाला तेव्हा मात्र त्यांच्या लक्षात आलं की काहीही होऊ शकतं.
हो, Chandrapur पॅटर्न Chandrapur पॅटर्न हा आता संपूर्ण राज्यात.
त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सव्वा वर्ष महापौरपद द्या असं स्वतः फडणवीसांनी आपल्याला सांगितल्याची माहिती यावेळी Sudhir Mungantiwar यांनी दिली. त्यामुळे चंद्रपुरात घडलेल्या या नाट्यमय घडामोडींमुळे सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली आहे. चंद्रपुरात घडलेल्या या नाट्यमय घडामोडींचे पडसाद आता पुढे कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.